अरे माझं वाढवतो मी. माजी आमदार विलास बापू खरात, ज्यांना आपण नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी मतदान करणार आहात, ते आमच्या देवयानी कुलकर्णी, केदार कुलकर्णी, मंचवर उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टी आणि सपाचे कार्यकर्ते, अरे माझं वाढवतो मी, जरा गळा बसेल.
वाढता वाढता वाढता.
आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व अंबड शहर आणि परिसरातून आलेल्या नागरिक बंधूंनो, जास्त सभा घेतल्यामुळं माझा गळा बसलेला आहे, कारण मी सांगलीच्या सभेमध्ये दोन तीन ठिकाणी गेलो.